नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण लागवडीसाठी आपल्या लेबर आलं आहे. खऱ्या अर्थाने आज पहिल्यांदा आलं आहे ते. आपण काही घर लाव लागवड केली होती, राहिलेलं रोप लावायसाठी लेबर बोलवलं आपण. आपल्याला रोप पण काही पडणार आहे, पण आपल्याला रोप आज लगेच नाही, दोन तीन दिवसानंतर रोप भेटणार आहे आपल्याला. तर आज जेवढं होईल तेवढे लागण करून घेऊ रोप संपेपर्यंत. रोप संपल्यानंतर दोन तीन दिवस वाट बघू, नंतर मग ते भास्कर भाऊचे कांदे लावायला जाणार लेबर. तिकडनं आल्यानंतर आपल्याला भास्कर भाऊचं रोप भेटणार आहे. तर मग लागवड पण नंतर राहिलेली लागवड पण नंतर पूर्ण करून घेऊ. पण आज जेवढी होईल तेवढी लागवड आज पूर्ण करून घेऊ. अजून आपलं रोप पाहिजे, काल उपटून ठेवलं रोप, काही पांगून दिलं तर, कारण ओलं रोप होतं, खराब होऊन गेलं असतं त्या हिशोबाने. काही पांगून दिलं तर कॅरेट वगैरे भरून ठेवू, काही गमीला इकडे भरून ठेवलेलं रोपाचे आपण. तर काही रोप उपटायचं पण बाकी आहे आपलं, तर पटकन जाऊन रोप उपटून घेऊ लेबर यायच्या आधी, म्हणजे तर जास्त काही धावपळ व्हायला नको. तर आजच्या दिवसाला सुरुवात करून जाऊ आजच्या कामाला. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला बघूया दिवसभराची कामं आपली.
फायनली आपले कांदे लावायला मंडळी आली बरं का. कांदे लागण सुरू झाली. काल दोन दिवस लावका झाले आपल्या घरी लावल्यामुळं. आज आलं लेबर, जेवढं होईल तेवढं लावून घेऊ आपण. संपलं आहे सर्व उपटून झालं. आता दोन तीन कॅरेट काय भरतील खाली ते भरून घेऊ आणि जेवढं होईल तेवढं लागून पूर्ण करून घेऊ आपण. आपली लागवड झाली, म्हणजे लागवड बाकी आहे, साऱ्या बाकी उरल्या आपल्या, पण रोप संपून गेलं आपलं. तर जेवढी झाली तेवढी थांबून घेऊ लागवड आता. रोपाची वाट बघू, दोन तीन तीन दिवसांनी आपला रोप भेटणार आहे भास्कर भाऊचं. मग त्यानंतर लागवड सुरुवात करून घेऊ. आजचं कामावर आज वातावरण पूर्णपणे निवळलं आहे, सकाळपासून पावसाचा काही अंदाज नाही. पण आता हे जे आज कांदे लावले त्याला पावसाची खूप गरज आहे बरं का. बघू आला पाऊस तर ठीक आहे, नाही तर मग उद्या त्याच्यावर स्प्रिंकलर जोडून देऊ आपण. त्याला घरी तो जेवण वगैरे करू आपण. आपल्याला रोपात रान तयार करून घ्यायचं आहे, परत आपल्याला रोप टाकायचं. पावसाचं वातावरण म्हणून ढगाळ आलं आहे पूर्णपणे. पटकन ट्रॅक्टर चालू करून रान चिरखडून घेऊ आता, म्हणजे हवा वगैरे पेल ते, आणि त्यानंतर मग तो रोटर मारून घेऊ आपण. जर पाऊस आला तर सर्वच राहून जाईल आपलं, पटकन आवरून घेऊ आपण. चला आपण ट्रॅक्टर खावा घेऊन चाललो चिंची खाली. आपल्या चिरखडाच्या होत्या चिंची खाली सोडलेलं होतं आपण इकडे सावलीला, तर जोडून घेऊ आणि रोपाचं रान चिरखडून घेऊ. काय दोन तीन तीनच गरके मारायचे आपल्याला, पण मग हवा रान पेल, त्याच्यामुळे थोडं सुकून जाईल रान, रोप टाकायला परत पोषक होऊन जाईल रान. त्या हिशोबाने आपण पटकन चिरखाडा जोडू आणि तेवढं चिरखडून घेऊ आपण. सुरुवात करून दिली आपण इकडं, काय तीन गारके चिरखडं होऊन जाईल आपलं, पटकन आवरून घेऊ आपण.
चला आपले कांदे लावायला बी लागलो, ती मशाल बायाने ते लावून घेते, परत काऊन बी लागलं. दोन कॅरेट काय उरलं होतं आपलं रोपाचं, लेबरने काय लावलं नाही, मग घरी लावायला सुरुवात केली. इकडं सूर्य मावळतीला गेला बरं मित्रांनो, आणि आपलं लावायचं झालं, आज लावायचं झालं नाही म्हणायचं. इकडे दो दोन बेड बाकी लावायचे. इकडं रानावर शिल्लक आहे आपलं, पण रोप नाही शिल्लक आपल्याकडं. रान खूप निबर झालं आहे. आता रोटर वगैरे मारून परत रान व्यवस्थित तयार करून घेऊ आपण. संध्याकाळची वेळ झाली, आता या व्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.